आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातल्या ह्युमन मेटान्यूमो व्हायरस HMPVच्या एकूण रुग्णांची संख्या 3 झाली आहे. बेंगळुरूमध्ये 3 महिन्यांची मुलगी आणि 8 महिन्यांच्या मुलामध्ये तर अहमदाबादमध्ये 2 वर्षाच्या मुलात HMPVचा संसर्ग आढळला आहे. तिघांचीही प्रकृती स्थिर असून बाधित रुग्णांपैकी कोणीही आंतरराष्ट्रीय प्रवास केलेला नाही. दरम्यान, राज्यातील नागरिकांनी या आजाराबाबत योग्य ती काळजी घेण्यासाठी आरोग्य विभाग योग्य ते निर्देश देईल. नागरिकांनी या आजाराबाबत घाबरून न जाता आरोग्य विभागाच्या आवश्यक सूचनांचं पालन करावं, असं आवाहन सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी इथं पत्रकारांशी बोलताना केलं. देशात HMPV विषाणूची बाधा झालेले रुग्ण आढळल्याचा विपरीत परिणाम देशातल्या शेअर बाजारांवर आज झाला आणि दोन्ही निर्देशांक मोठ्या प्रमाणात आपटले. सेन्सेक्स 1258 अंकांनी घसरून 77,965 अंकांवर बंद झाला. निफ्टी 389 अंकांनी घसरून 23,616 अंकांवर स्थिरावला. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या समभागांना आजच्या घसरणीचा मोठा फटका बसला आहे. पंचायत से पार्लमेंट 2.0 या कार्यक्रमाचं उद्घाटन लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या हस्ते आज नवी दिल्लीच्या संविधान सदनात झालं. 20 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून पंचायती राज संस्थांमधल्या सुमारे 500 महिला प्रतिनिधी या कार्यक्रमात सहभागी झाल्या आहेत. छत्तीसगड इथं नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात सुरक्षा दलाच्या 9 जवानांचा मृत्यू झाला. बिजापूर जिल्ह्यात जवानांच्या गाडीवर वाहनांजवळ नक्षलवाद्यांनी भूसुरुंगाचा स्फोट घडवला. त्यात 8 जवान आणि वाहनचालक यांचा मृत्यू झाला, तर इतर 5 जण जखमी झाले. जखमींपैकी तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. आयर्लंड विरुद्धच्या 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं 15 सदस्यीय महिला संघाची घोषणा केली आहे. स्मृती मंधानाची कर्णधार आणि दीप्ती शर्माची उपकर्णधार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मालिकेला 10 जानेवारीपासून सुरुवात होणार असून अंतिम सामना 15 जानेवारीला होणार आहे. सर्व सामने राजकोटच्या निरंजन शाह स्टेडियमवर खेळले जातील. मनोरंजन विश्वात मानाच्या समजल्या जाणाऱ्या गोल्डन ग्लोब पुरस्काराच्या शर्यतीतून भारताचा पायल कपाडिया दिग्दर्शित All We Imagine as Light हा चित्रपट बाहेर पडला असून हा पुरस्कार जॅक ओडियार्ड दिग्दर्शित एमिलिया पेरेज या स्पॅनिश चित्रपटाला जाहीर झाला. गोल्डन ग्लोब पुरस्कारातल्या इंग्रजी सोडून इतर भाषांमधल्या चित्रपटांसाठीच्या विभागात उत्कृष्ट चित्रपटासाठी अंतिम मानांकनात भारतीय चित्रपटाला जागा मिळण्याची ही पहिलीच वेळ असून उत्कृष्ट दिग्दर्शकांसाठीच्या नामांकनात या चित्रपटाच्या दिग्दर्शिका पायल कपाडिया यांनाही मानाचं स्थान मिळालं आहे. विदर्भात थंडीचा कडाका कायम असून आज नागपूर इथं 11.2 अंश सेल्सिअस इतक्या विदर्भातील सर्वाधिक किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.